नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अतुल वानखडे, Annadata Shetkari Mitra या आपल्या यूट्यूब चॅनलवर परत एकदा आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमधील तुरीचे आज काय दर आहे त्यासंबंधीची माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, आपण जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूलाच घंटीचे आकाराचे चिन्ह आहे, त्याला प्रेस करा. त्यामध्ये ऑल असं लिहिलेलं मिळेल, त्याला ओके करा. त्यामुळे काय होईल शेतकरी बांधवांनो की आमची नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचत राहील. चला तर मग शेतकरी बांधवांनो, आपण बघूया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमधील तुरीचे आज काय दर आहे त्यासंबंधीची माहिती. सर्वप्रथम श्रीगोंदा घागरगाव, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6100 तर सर्वसाधारण दर 6050. उदगीर किमान दर 5600, कमाल दर 6200 तर सर्वसाधारण दर 5900. नागपूर किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6200 तर सर्वसाधारण दर 6150. धामणगाव रेल्वे किमान दर 5200, कमाल दर 6000 रुपये तर सर्वसाधारण दर 5650. मूर्तिजापूर किमान दर 5250, कमाल दर 6050 तर सर्वसाधारण दर 5600. हिंगणघाट किमान दर 5400, कमाल दर 6250 तर सर्वसाधारण दर 5720. लातूर किमान दर 5500, कमाल दर 6050 तर सर्वसाधारण दर 5800. अकोला किमान दर 4800, कमाल दर 6000 रुपये तर सर्वसाधारण दर 5600. अमरावती किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5800 तर सर्वसाधारण दर 5400. कारंजा किमान दर 4900, कमाल दर 6200 तर सर्वसाधारण दर 5750. हिंगोली किमान दर 5750, कमाल दर 6250 तर सर्वसाधारण दर 6000 रुपये. चिखली किमान दर 4900, कमाल दर 5800 तर सर्वसाधारण दर 5350. गंगाखेड किमान दर 5500, कमाल दर 5900 तर सर्वसाधारण दर 5600. औरत शहाजनी किमान दर 5600, कमाल दर 6000 रुपये तर सर्वसाधारण दर 5650. जालना किमान दर 4600, कमाल दर 6000 रुपये तर सर्वसाधारण दर 5550. तर शेतकरी बांधवांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतर शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि बाजारभावासंबंधी काही आपल्या सूचना असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि आपण पाहत राहा Annadata Shetkari Mitra हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.